magel tyala sour krushi pump नवीन वेबसाईट महावितरणद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे. या योजनेची आपल्याला माहिती आहे का? या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हा मागील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेमो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला magel tyala sour krushi pump या योजनेची परिपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. चॅनलवरती नवीन असाल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पाहू शकता महावितरणच्या वेबसाईटवरती आपण आलेलो आहे, महाडिस्कॉमवरती. तर यामध्ये योजनेची माहिती आपण घेणार आहोत. magel tyala sour krushi pump yojana ठळक पाहू शकता. यामध्ये पहा योजनेची ठळक वैशिष्ट्ये आता आपण पाहूया. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल व कृषी पंपाचा पूर्ण संच आपल्याला मिळणार आहे. फक्त दहा टक्के म्हणजे पहा दोन लाख रुपये जर या योजनेची कृषी पंपाची आणि सौर पॅनलची किंमत असेल तर दहा टक्के म्हणजे वीस हजार रुपये आपल्याला भरावे लागतील, तर वरचे नव्वद टक्के शासन भरणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा किती असणार आहे? फक्त पाच टक्के. आपल्याला सर्वसाधारणसाठी दहा टक्के, तर पहा अनुसूचित जाती जमातीसाठी पाच टक्के हिस्सा असणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात आपल्याला भेटून जाईल. त्यानंतर पहा जमिनीच्या क्षेत्रानुसार सात ते सात पॉईंट पाच एच पी चे पंप आपल्याला मिळणार आहेत. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी पर्यंतचे पंप आपल्याला क्षेत्रानुसार भेटतील. पाच वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्ससह मिळणार आहे. त्याचबरोबर पहा वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा. पहा दिवसाही तुम्हाला वीज पुरवठा मिळणार कारण सौर पॅनल बसवलेले आहेत आणि दिवसाच आपल्याला ही सौर कृषी पंप चालू होऊ शकतो सूर्यानुसार. पहा यानंतर पहा लाभार्थी निवडीचे निकष आपल्याला माहिती आहेत का? तर पहा अडीच एकर पर्यंत शेत जमीन धारक शेतकऱ्यास तीन अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, अडीच एकर जमीन असेल तर तीन एच पी आपल्याला भेटणार आहे. अडीच एकरापर्यंत असेल तर आपल्याला तीन एच पी, अडीच एकर ते पाच एकरापर्यंत शेत जमीन धारकास पाच एच पी ची आपल्याला मोटर भेटून जाईल आणि पाच एकरावरील शेत जमीन धारकास साडेसात एच पी ची भेटून जाईल. अशा प्रकारे सौर कृषी पंप देय राहणार आहे. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील. म्हणजे आता पहा तुम्हाला साडेसात एच पी साठी तुम्ही पात्र आहात आणि आपल्याला किती एच पी पाहिजेत? पाच एच पी, तर तुम्हाला ते भेटून जाईल. पण तुम्ही पात्रतेत पाच एच पी असाल तर साडेसात एच पी मिळणार नाही.
वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणाऱ्या नदी, नाले यांच्या शेजारील शेत जमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. कळालं? जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून आपल्याला पाणी उपसा करता येणार नाही. अटल सौर कृषी पंप योजना एक, अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानाअंतर्गत लाभास पात्र असतील. म्हणजे या ज्या मागील योजना काढण्यात आलेल्या होत्या त्यामध्ये आपल्याला लाभ घेतला नाही पाहिजे. अशा प्रकारे magel tyala sour krushi pump योजनेची ठळक वैशिष्ट्ये आणि लाभार्थी निवडीचे निकष आहेत. आता ऑनलाईन फॉर्म कसा भरावा याचा फुल डेमो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जर वेबसाईटवरती एरर असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती माहिती देण्यात येईल, त्यामुळे जरूर आपल्या व्हॉट्सअप चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन फॉलो करायला विसरू नका. तसेच या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि तो आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे कोणता, magel tyala sour krushi pump yojana online form कसा भरावा याचा डेमो तसेच व्हिडिओ बनवलेला आहे, तो इथे आपण पाहू शकता. इथे टच करा आणि तो व्हिडिओ पाहून घ्या. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.